नमस्कार, दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. तर हे मामा आहेत, कुठले आपण?
पारडा.
पारडा. आमच्या गावापासून 10 किलोमीटर अंतरावर खेडेगाव आहे, तिथले आहेत ते. काय नाव आहे तुमचं?
विष्णू प्रभाकर आंबोरे.
विष्णू प्रभाकर आंबोरे हे त्यांचं नाव आहे.
प्रभाकर आंबोरे.
तुम्हाला काय त्रास होता?
दम येतोय, घाम येतोय.
अजून?
चक्र येतात.
बरं, त्यांना दम येत होता, घाम येत होता, चक्र पण येत होत्या. आणि किती दिवसापासून तुम्ही काम का धंदा करत नाही?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली. ह्या बिमारीमुळे ते काही कोणत्या पद्धतीचं काम करू शकत नव्हते किंवा करत पण नाही. तर बरं.
जमतच नाही काम.
ते काम करायला त्याला जमत नव्हतं. बरं, ह्या बिमारीसाठी तुम्ही दवाखाने किती गेले?
नाशिक.
नाशिकला पण गेले. अजून?
नाशिक, बुलढाणा, जळगाव.
यांनी जवळपास म्हणजे नाशिकला गेले, बुलढाण्याला गेले, जळगावला पण गेले ते. तरी किती टक्के फरक पडला बरं?
काहीच नाही.
त्यांना कोणत्याही पद्धतीचा फरक पडला नाही मेडिसिनमध्ये. आणि पैसे किती गेले तुमचे आतापर्यंत?
1 लाखाच्या पुढे झाले.
बापरे, म्हणजे त्यांचे 1.5 लाख रुपये गेले. किती लाख रुपये गेले? 1.5 लाख रुपये त्यांना विलाज करण्यासाठी. बरं, आपल्याकडून आयुर्वेदिक औषधी किती दिवस झाले घेतली?
म्हणजे पहिली नेलती एक बॉटल आपण.
हां, पहिली किती रुपयाची नेली ती?
100 रुपये समजा.
हां, 100 रुपयाची त्यांना अगोदरची एक बॉटल नेली होती. त्याच्यात किती टक्के फरक पडला?
100% फरक पडला आपल्याला.
त्यांना 100% एका 100 रुपयाच्या आयुर्वेदिक बॉटलमध्ये त्यांना फरक पडला. आणि आता किती रुपयाची चालवली?
900 रुपये धरून चला.
900 रुपयाची. म्हणजे टोटल किती रुपयाची औषधी नेली?
1000 रुपये झाला.
1000 रुपयाच्या औषधीमध्ये किती टक्के फरक पडला?
मग अजून घेतलीच नाही नाही.
नाही, तरी पण जसं समजा 100मध्ये फरक पडला, ठीक आहे, पण ते 100मध्ये तुम्हाला 50-60% फरक पडला. आता ही नवीन औषधी नेमकीच चालवली.
चालू.
तर तुम्हाला आयुर्वेदिक औषधी चांगली वाटते का मेडिसिन?
विचार मला फरक पडला, माझी मजाक नाही बरं काही.
यांना आयुर्वेदमध्ये भरपूर फरक पडला. यांना ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी, त्यांना पित्ताशयाचे खडे होते. म्हणजे त्याला घाम येणे, चक्रा येणे, छाती धडधड करणे असे त्यांचे लक्षण होते. तर यासाठी काय करायचं की आयुर्वेदिक औषधी एक नंबरचं काम करते, कोणती बिमारी मुळातून चेक करते, असं आयुर्वेदिकचं काम आहे. म्हणून प्रत्येकानं आयुर्वेदिक औषधाकडं वळायचं आहे आणि आयुर्वेदिक औषधी घ्यायची.